नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत खास होणार आहे, कारण की तुम्ही ज्या पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दल दररोज अपडेट पाहत असतात, त्यामधील सर्वात टॉपची बातमी ही आज समोर आली आहे. आज थेट केंद्र सरकारने पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची अधिकृतपणे तारीख देखील जाहीर केली आहे आणि याची थोडक्यामध्ये अपडेट देखील त्यांनी त्यांच्या अधिकृत अशा पीएम किसान योजनेच्या पोर्टलवर जाहीर केली आहे. तर मग जास्त वेळ न वाया घालवता थेट व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया पीएम किसान योजनेच्या पुढील 19व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. खरे तर पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्रामधील सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. याची सुरुवात 2019मध्ये झाली होती आणि तेव्हापासून ही योजना अविरतपणे सुरू आहे. या योजनेअंतर्गत एका आर्थिक वर्षामध्ये 6,000 रुपयांचा आर्थिक लाभ हा शेतकऱ्यांना देण्यामध्ये येतो. पण हे पैसे शेतकऱ्यांना एकाच वेळेस मिळत नाहीत, तर 2,000 रुपयांचा एक हप्ता या पद्धतीने या पैशांचे वितरण करण्यामध्ये येत असते. म्हणजे एका आर्थिक वर्षामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून 2,000 रुपयांचे 3 हप्ते हे वितरित करण्यामध्ये येत असतात. तसेच या योजनेचा 2,000 रुपयांचा हप्ता हा प्रत्येक दर 4 महिन्यांनी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतो. जेव्हापासून ही योजना सुरू झाली आहे तेव्हापासून आतापर्यंत या योजनेचे एकूण 18 हप्ते हे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आले आहेत. आता शेतकऱ्यांना पुढील हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये पीएम किसान योजनेचा पुढील 19वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार, याचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना काय करणे आवश्यक आहे याची सविस्तर माहिती देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग जे शेतकरी या योजनेचा अगदी सुरुवातीपासून लाभ घेत आहेत त्यांना आतापर्यंत एकूण 36,000 रुपयांचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये आला आहे. या योजनेचे एकूण 18 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि लवकरच 19वा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. तसेच या योजनेचा 18वा हप्ता हा ऑक्टोबर 2024 मध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता. म्हणजे 5 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्रामधील वाशिम येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता हा देशभरामधील जवळपास 8.5 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला. म्हणजे मागील 18वा हप्ता जमा होऊन आता जवळपास 3.5 महिन्यांचा काळ पूर्ण झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना या योजनेच्या पुढील हप्त्याची आता प्रतीक्षा लागून राहिली आहे. तर मग मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवला तर या योजनेचा पुढील हप्ता हा या फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होण्याची अगदी दाट शक्यता आहे. 18वा हप्ता जमा होऊन आता जवळपास 3.5 महिन्याचा काळ देखील पूर्ण झाला आहे आणि यामुळेच फेब्रुवारी महिन्यामध्ये या योजनेचा पुढील हप्ता हा पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती देण्यामध्ये येत आहे. विशेष म्हणजे स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या योजनेचा 19वा हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करणार आहेत. पण याबाबतची अधिकृत अशी माहिती अजून देखील समोर आली नाहीये. मात्र केंद्रामधील मोदी सरकारकडून जेव्हा 19वा हप्ता वितरित करण्याचा निर्णय होईल त्यानंतर पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत अशा संकेतस्थळावर याची अपडेट देखील जाहीर करण्यामध्ये येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेची वेबसाईट ही वेळोवेळी चेक करत राहिले पाहिजे. दरम्यान शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 19 हप्ता हवा असेल तर त्यांना तीन महत्त्वाच्या गोष्टी आता पूर्ण कराव्या लागणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी करणे अनिवार्य आहे. ज्यामुळे या शेतकऱ्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नसेल त्यांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करून घेणे त्यांच्या फायद्याचे असणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.